वर्षाचा शेवटचा महिना सुरू असून डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत अनेक महत्त्वाची कामे करण्यासाठी अंतिम मुदत आहे. अशी चार महत्त्वाची कामे आहेत जी महिन्याच्या अखेरीस म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत करणे आवश्यक आहे. तुम्ही हे करण्यात अयशस्वी झाल्यास तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तर जाणून घेऊया ही महत्त्वाची कामे कोणती, ती न केल्यास होणारे नुकसान. तुम्ही mutual fund मध्ये गुंतवणूक करत असाल तर एकतीस डिसेंबर ही तारीख तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. वास्तविक या शेवटच्या तारखेपूर्वी तुम्हाला तुमच्या खात्यात नॉमिनी जोडावे लागेल. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर तुमचे mutual fund खाते देखील गोठवले जाऊ शकते. हे काम डीमॅट खातेधारकांनाही करणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर आयकर भरण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै दोन हजार तेवीस होती, पण ज्यांनी हे काम नियोजित तारखेपर्यंत केले नाही त्यांना एकतीस डिसेंबरपर्यंत करण्याची संधी आहे. या अंतिम मुदतीपर्यंत अद्ययावत I T R विलंब शुल्कासह दाखल केला जाऊ शकतो. दंडाबद्दल बोलायचे तर उत्पन्नानुसार बदलते. करदात्याचे उत्पन्न पाच लाखापेक्षा जास्त असल्यास पाच हजार रुपयापर्यंत दंड भरावा लागेल, तर उत्पन्न पाच लाख रुपयापेक्षा कमी असल्यास एक हजार रुपये दंड आकारला जाईल. त्यानंतर यू पी आय हे महत्त्वाच्या कामाच्या यादीत समाविष्ट असलेले नाव आहे. खरं तर नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने गुगल पे, phone पे किंवा पेटीएमचे U P I I D निष्क्रिय करण्याचा निर्णय घेतला आहे, जे गेल्या एक किंवा त्याहून जास्त वर्षापासून वापरले जात नाहीत. त्यामुळे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी वापरणे महत्त्वाचे आहे, अन्यथा गुगल पे, phone पे किंवा पेटीएम बंद होतील. त्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शक तत्वानुसार S B I bank of Baroda सह इतर बँकांमध्ये लॉकर घेणाऱ्या ग्राहकांसाठी सुधारित लॉकर करार टप्प्याटप्प्याने लागू करण्यासाठी एक अलर्ट देखील आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस ही अंतिम मुदत ठेवण्यात आली आहे. तुम्ही यापूर्वी सुधारित बँक लॉकर करार सबमिट केला असल्यास तुम्हाला अपडेट केलेला करार सबमिट करणे आवश्यक असू शकते. जर तुम्ही असे केले नाही तर तुम्हाला बँक लॉकर सोडावे लागू शकते. एकतीस डिसेंबरपर्यंत बँक लॉकर करारावर शंभर टक्के ग्राहकांच्या स्वाक्षऱ्या घेणे आर बी आयने अनिवार्य केले आहे. तर मित्रांनो, ही होती एकतीस डिसेंबर पूर्वी करण्याची चार महत्त्वाची कामे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातमी बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.